नेहमी आपण सुकी भेंडी किंवा मग फ्राय केलेली भेंडी असे वेगवेगळे प्रकार खात असतो, तर आज आपण बनवूया चमचमीत अशी मसाला दही भेंडी. बनवायला एकदम सोपी अशी दही भेंडीची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बनवायला अगदी सोपी आहे, कोणतंही वाटण वगैरे करायची गरज नाही, झटपट ही भेंडी तयार होते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मसाला दही भेंडी बनवण्यासाठी इथे मी घेतलेली आहेत अर्धा किलो ताजी भेंडी. भेंडी घेताना अशी एकदम छान फ्रेश भेंडी घ्या. तर ही भेंडी मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहेत. त्यानंतर आता आपण यांना कट करून घेऊया. भेंडी कापताना अगोदर त्याचा देठाचा वरचा भाग कापून घ्यायचा आणि बघून सुद्धा घ्यायचं, कारण आत कधी कधी कीड लागलेली असते, तर ते बघत बघत ही सगळी भेंडी कापून घ्यायची. तर मी अशी थोडी लांब लांब तिरपी ही भेंडी कापून घेणार आहे, म्हणजे ती दिसायलाही सुंदर दिसतात. ह्याच्या जागी तुम्ही गोलच भेंडी कापू शकता, पण अशी थोडी लांब लांब कापून घ्यायची. आपण दही भेंडी करतोय तर त्याच्यात मोठी मोठी कापलेली भेंडी असली की ती छान असतात, त्यामुळे सगळी भेंडी मी अशाच पद्धतीने कापून घेणार आहे. तर तुम्हाला हवी असेल तर हे पहा, तुम्ही अशी गोल भेंडीसुद्धा कापू शकता, थोडी मोठी मोठी लांब लांब कापून घ्यायची अशा पद्धतीने. तर सगळी भेंडी इथे मी चिरून घेतलेली आहे. अशा दोन पद्धतीने ही भेंडी तुम्ही चिरू शकता. तर आता मी एका वेगळ्या भांड्यामध्ये ही भेंडी काढून घेते आणि लगेच आपण भेंडी बनवायला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे, तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा घेऊ शकता. तर आता इथे मी मसाला तयार करणार आहे मसाला भेंडीसाठी. त्यासाठी इथे मी घेतलेला आहे दीडशे ग्रॅम दही. आता या दहीमध्ये आपण मसाले मिळवणार आहोत. घरगुती मसाला आहे त्यानुसार मी इथे साधारण दोन चमचे घरगुती मसाला घालते आणि एक छोटा चमचा हळदी पावडर, त्यासोबत दोन चमचे धणे पावडर. तर मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ, दहीचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे दीडशे ग्रॅमच घेतलेले आहे. आता हे सगळे मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे. तोपर्यंत ही दही फेटायची जोपर्यंत एकदम स्मूथ अशी दही तयार होत नाही. अशा पद्धतीने फेटल्यामुळे मसालेसुद्धा चांगले दहीमध्ये एकजीव होतात. इथे भेंडीसुद्धा चिरून झालेली आहेत आणि मसाला दहीसुद्धा तयार झालेला आहे. तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. साधारण एकाच चमचा फक्त आपल्याला कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यात ही चिरलेली भेंडी घालायची आणि ही भेंडी चार पाच मिनिटसाठी अशीच बारीक गॅसवर परतायची. तर ही तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण मी जास्त तेलकट नको म्हणून शालो फ्राय करून घेणार आहे. तर ही का फ्राय करायची, तर त्यात जो चिकटपणा असतो तो कमी होतो, त्यामुळे आपल्याला तेलावर अशी ही भेंडी फ्राय करायची आहेत, म्हणजे एकदम सुटसुटीत भेंडी तयार होतात आणि जराही चिकट होत नाहीत.
ही भेंडी ऐंशी टक्के शिजली म्हणजेच त्यातला चिकटपणा कमी झाला आणि थोडी ती मऊ पडायला लागली की मग आपल्याला ही भेंडी एका वेगळ्या ताटामध्ये काढून घ्यायची आहेत. त्याच कढईमध्ये साधारण चार पाच चमचे मी तेल घालणार आहे. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. आणि आता हे तेल गरम झालं की त्यात घालूया एक अर्धा छोटा चमचा राई. राई चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर घालायचा एक छोटा चमचा जिरे. राई जिरे चांगलं फ्राय झालं की त्यानंतर यात घालणार आहे मी नऊ दहा लसणाच्या पाकळ्या. त्या ठेचून मी बारीक चिरून घेतलेत. त्यानंतर तिखटानुसार हिरवी मिरची घाला. इथे मी चार हिरव्या मिरच्या घातल्यात आणि कढीपत्ता सात आठ कढीपत्त्याची पानं घालायची आणि पाव चमचाभर हिंग. आता हे सगळे पदार्थ हलके फ्राय करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला घालायचे यात एक मोठा बारीक चिरलेला कांदा. कांदा जास्त लालसर न होऊ देता छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. फक्त मऊ करायचं आपल्याला. तर आता हा कांदासुद्धा छान मऊ करून घेऊया. सिंपल भेंडी तर आपण नेहमी खातो, पण काहीतरी वेगळं म्हणून खायचं असेल तर कधीतरी अशा पद्धतीने तुम्ही दही भेंडी बनवू शकता. तर आता कांदासुद्धा हलका मऊ झालेला आहे. तर यात आपण घालूया एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटोसोबतच थोडं चवीनुसार मीठ घालूया. दहीमध्ये सुद्धा आपण थोडं मीठ घातलेले आहे, त्यानुसार तुम्ही अंदाजाने इथे मीठ घालायचं आहे. आता टोमॅटोसुद्धा छान मऊ होईपर्यंत आपण इथे परतून घेऊया. दहीमध्ये सुद्धा आपण मसाले घातलेले आहेत, तर भेंडी आणि दही पुरता पुरेसा असा मसाला घातलाय, पण तरीसुद्धा आपण इथे आता कांदा टोमॅटोसाठी सुद्धा मसाला घालूया. टोमॅटो छान शिजला की पुन्हा मी इथे दीड चमचा घरगुती मसाला आणि पाव चमचाभर हळद घातले. हे मसाले सुद्धा हलके परतून घेऊया आणि त्यानंतर घालूया मसाले घातलेली दही. तर ही दही आता घालून आपल्याला छान परतून घ्यायचे. तर दही घालताना गॅस आपल्याला एकदम कमी ठेवायचे आणि कमी गॅसवर साधारण एक दोन मिनिटसाठी ही दही अशीच परतून घ्यायची. सुरुवातीला दही घालताना बारीक गॅस ठेवूनच ही दही घालायची आणि बारीक गॅसवरच दोन तीन मिनिट परतायचे. जर एकदम मोठी गॅस ठेवून ही परतली तर मग दही फाटू शकते, त्यामुळे तर आता दोन तीन मिनिट दही परतल्यानंतर यात मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. अंदाजे तुम्हाला किती मसाला हवा आहे त्यानुसार हलकं पाणी घालायचं, खूप जास्त पाणी करायचं नाही. आता एकदा मिक्स करून ह्या मसाल्याला चांगली उकळी येऊ देऊया आणि पुन्हा हा मसाला अजून आपल्याला तीन चार मिनिट चांगला शिजवून घ्यायचा आहे बारीक गॅसवर, म्हणजे मसाला जो आहे तो अजून चविष्ट बनेल. तर झाकण देऊन मी बारीक गॅसवर तीन ते चार मिनिटसाठी हा मसाला शिजवून घेणार आहे. फक्त एक एक मिनिटांनी झाकण उघडून मसाला मिक्स करून घ्यायचा, जेणेकरून खाली लागू नये. तर तुम्ही पाहू शकता चार मिनिट नंतर हा मसाला छान शिजलेला आहे आणि छान त्याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. तर आता ह्यात आपण घालूया भेंडी.
तर आता आपल्याला किती घट्टसर मसाला हवा आहे किंवा किती पातळ हवा आहे त्यानुसार तुम्हाला पाण्याचं प्रमाण ठेवायचं आहे आणि त्यानुसारच तुम्हाला हे पाणी आटवायचं आहे. तर आता चार मिनिट नंतर मी ह्यात भेंडी घातलेली आहे, ही सुद्धा एकदा मिक्स करून घेते. मीठ कमी असेल तर इथे मीठ पुन्हा घालायचं थोडंसं आणि झाकण देऊन अजून दोन ते तीन मिनिट ह्या भाजीला वाफ काढून घ्यायची. दोन मिनिट झालेले आहेत आणि झाकण काढलेले, वरून थोडी कोथिंबीर घालायची आणि तरीसुद्धा पाहू शकता मसाल्याला छान आलेली आहे. जी वीस टक्के भेंडी शिजायची होती ती सुद्धा आपण शिजवून घेतलेली आहेत. तर मस्त चमचमीत अशी मसाला दही भेंडी इथे तयार झालेली आहे. खूप काही कठीण नाही आहे आणि कोणतंही वाटण वगैरे तयार करावं लागत नाही, झटपट ही रेसिपी तयार होते. तर तुम्ही सुद्धा ही मसाला दही भेंडी नक्कीच बनवून पहा. नेहमीची तीच साधी भेंडी खाऊन कंटाळा आला असेल तर ही मसाला दही भेंडी नक्कीच ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.